नमस्कार मंडळी, आजपासून राज्य विधिमंडळाचं अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू झालेलं आहे. या अधिवेशनात विरोधक सत्ताधारी पक्षाला धारेवर धरणार एवढं निश्चित आहे, कारण विरोधकांकडे माणिकराव कोकाटे, धनंजय मुंडे असे काही मुद्दे आहेत आणि त्या मुद्द्यांवर विरोधक त्यांच्या राजीनाम्याची मागणी करणार एवढं निश्चित. त्याहीपेक्षा विधिमंडळाच्या पायऱ्यावर विरोधक आंदोलन करणार हे निश्चित होतं. त्याप्रमाणे विरोधकांनी विधिमंडळाच्या पायऱ्यावर नेहमीप्रमाणे आंदोलन केलं. हे सगळं टीव्हीवर बघत असताना अचानक राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आमदार जितेंद्र आव्हाड यांचा हातात बेड्या घालून फोटो दिसला आणि मला एक क्षण आश्चर्य वाटलं. मला असं वाटलं की अनंत करमुसे यांच्यावर जो हल्ला झाला, त्यांचं अपहरण झालं, <clears throat> त्यानंतर त्यांना जितेंद्र आव्हाड यांच्या बंगल्यावर नेण्यात आलं, तिथे त्यांना बेदम मारहाण झाली. हे प्रकरण सुप्रीम कोर्टापर्यंत गेलेलं आहे आणि मला असं वाटलं की सुप्रीम कोर्टाने जितेंद्र आव्हाड यांच्या अटकेचे आदेश दिले आहेत की काय, आणि जितेंद्र आव्हाड यांना चक्क अटक झालेली आहे का असं मला वाटलं आणि मी एक क्षण ते बघत बसलो. पण मग नंतर लक्षात आलं की जितेंद्र आव्हाड हे नाटक करतायत. आता हे कुठलं नाटक, तर राज्य सरकार अभिव्यक्ती स्वातंत्र्यावर घाला घालतंय. राज्य सरकार बोलू देत नाहीयेत, विरोधकांचं तोंड आवळतायत, मुस्कटदाबी करतायत असा त्यांचा आरोप आहे आणि त्यामुळे त्यांनी स्वतःहून आपल्या हातात बेड्या घातलेल्या आहेत. आता गंमत अशी आहे की हे राज्य सरकार खरंच विरोधकांची मुस्कटदाबी करतंय का? कारण जितेंद्र आव्हाड हातात बेड्या घालून मी जेव्हा त्यांना बघितलं तेव्हा मला अनंत करमुसे यांची पटकन आठवण आली. अनंत करमुसे यांनी नेमकं काय केलं होतं, तर त्यांनी सोशल मीडियावर एक कार्टून टाकलं होतं. जितेंद्र आव्हाड यांचा आक्षेप असा आहे की ते माझ्या विरोधात होतं, त्यांच्या विरोधात होतं, शरद पवार त्यांचे जे नेते आहेत त्यांच्या विरोधात होतं आणि म्हणून त्यांनी अनंत करमुसे यांना बेदम मारहाण केली, त्यांची पाठ काळी निळी करून टाकली. त्यावेळेस अनंत करमुसे यांचं अभिव्यक्ती स्वातंत्र्य हे जितेंद्र आव्हाड यांना मान्य नव्हतं.
कारण जे अभिव्यक्ती स्वातंत्र्य जितेंद्र आव्हाड यांना अपेक्षित आहे तेच अभिव्यक्ती स्वातंत्र्य हे अनंत करमुसे यांना देखील होतं, पण त्यावेळेस जितेंद्र आव्हाड सत्तेत होते आणि सत्तेत असल्यावर अभिव्यक्ती स्वातंत्र्य हे केवळ आपल्यालाच असतं, इतर कोणालाही नसतं असा जितेंद्र आव्हाड यांचा भ्रम आहे. आणि त्यामुळे अनंत करमुसे यांनी जे काही केलं ते जितेंद्र आव्हाड यांना वाटलं की ते फाशीच्या लायक आहे. अर्थात फाशी जितेंद्र आव्हाड देऊ शकत नाहीत, कारण ते न्यायाधीश नाहीत, ते म्हणजे कोर्ट नाही. आणि त्यामुळे त्यांनी अनंत करमुसे यांचं पहिल्यांदा अपहरण केलं आणि अपहरण करून झाल्यानंतर त्यांना बेदम मारहाण केली. त्यासाठी त्यांनी स्वतःच्या अंगरक्षक पोलिसांचाही आधार घेतला. इतका क्रूरपणा जितेंद्र आव्हाड यांनी केला, तो क्रूरपणा कदाचित जितेंद्र आव्हाड यांना वाटलं असेल की आपली अभिव्यक्ती स्वातंत्र्य आहे. अभिव्यक्ती स्वातंत्र्य यांच्या दृष्टीने कसं बदलतंय बघा. केतकी चितळे तिने सोशल मीडियावर पोस्ट टाकली, काय केलं ते तिचं अभिव्यक्ती स्वातंत्र्य नव्हतं का? पोलिसांच्या ताब्यात असूनही जितेंद्र आव्हाड आणि त्यांच्या पक्षातल्या त्यांच्या कार्यकर्त्यांनी त्या केतकी चितळेच्या तोंडावर काळं फासलं, तिला मारहाण केली. हे अभिव्यक्ती स्वातंत्र्य होतं का जितेंद्र आव्हाड यांचं? पण जितेंद्र आव्हाड त्याला अभिव्यक्ती स्वातंत्र्य म्हणतात हे खेदाने म्हणावं लागेल. त्यांनी आपली अभिव्यक्ती मारहाण करून एखाद्याची पाठ लाल निळी करेपर्यंत व्यक्त केलेला आहे. हेच अभिव्यक्ती स्वातंत्र्य ज्यावेळेस जितेंद्र आव्हाड यांना अपेक्षित असतं त्यावेळेस हे तर कोणी केलं नाही ना, जितेंद्र आव्हाड यांना मारहाण तर कोणी केली नाही, पण तरीही त्यांना ही मुस्कटदाबी वाटते आणि म्हणून त्यांनी हातात बेड्या घालून ते आंदोलनाला आले. पण त्यामुळे एक झालं मित्रांनो की अनंत करमुसे यांना केलेल्या मारहाणी प्रकरणी जितेंद्र आव्हाड यांना शिक्षा व्हावी अशी ज्यांची ज्यांची अपेक्षा होती त्या त्या प्रत्येकाने जितेंद्र आव्हाड यांच्या हातात बेड्या पडलेल्या बघून एक सुख अनुभवलं असेल. मंडळी, आपल्या मनाला विचारा की खरंच जितेंद्र आव्हाड यांच्या हातात बेड्या बघून तुम्हाला छोटासा का होईना आनंद झाला नसेल का? हे असतं मित्रांनो, कारण सत्य हे तिथे आहे. अनंत करमुसे यांना झालेली मारहाण आणि ते प्रकरण अद्यापही कोर्टात असणं हे सत्य आहे. आणि ती मारहाण कोणी केली तर अर्थातच जितेंद्र आव्हाड यांच्या आदेशाने ती झालेली आहे. आणि त्यामुळे तिथे जितेंद्र आव्हाड यांच्या हातात बेड्या पडणं गरजेचं आहे असं प्रत्येकाला वाटतंय आणि तेच प्रत्येकाने आज टीव्हीवर म्हणा किंवा बातम्यांमध्ये म्हणा बघितलेलं आहे आणि तिथेच ते सुखावलेले आहे. आता याला प्रेक्षकांचं अभिव्यक्ती स्वातंत्र्य म्हणायचं आणि ते अभिव्यक्ती स्वातंत्र्य त्याचा अधिकार संविधानाने दिलेला आहे आणि त्यामुळे ते कोणीही नाकारू शकत नाही. असो मंडळी, तुर्तास इथे थांबतो. आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, Lakshyavedhला सबस्क्राईब करा. मी abamalkar आपली रजा घेतो. धन्यवाद. कोण होतं?